नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण भारत सरकारच्या O N G C म्हणजेच Oil and Natural Gas Corporation of India ह्या महारत्न कंपनीमध्ये शिकाऊ उमेदवारांसाठीच्या काही जागा निघालेल्या आहेत त्याच्याविषयी माहिती घेतोय. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, स्क्रीनमध्ये तुम्ही याबद्दलची ऑफिशियल नोटिफिकेशन पाहू शकता. साधारणतः दोन हजार दोनशेपेक्षा जास्त जागांसाठीची भरती असणार आहे, त्यामुळे नक्कीच आपल्याला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर लास्ट डेट असणार आहे पंचवीस नोव्हे ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत अप्लाय करू शकता. Engagement of apprentice under the Apprentice Act म्हणजे अप्रेंटिसच्या जागा असणार आहे मित्रांनो या ठिकाणी. जर तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे सांगतो मी तुम्हाला. आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या जागा आहेत, त्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. लोकेशन आणि टेंटेटिव्ह सीट्स यांनी या ठिकाणी सध्या दिलेल्या आहेत. तुम्ही कोणत्या तरी एका स्टेटसाठी आणि एका सेंटरसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकता. आता हे नॉर्थ सेक्टर आहे, नॉर्थमध्ये डेहराडून, दिल्ली वगैरे यांच्या जागा आहेत, जोधपूर आहे, पण आपल्यासाठी महत्त्वाचं म्हणजे मुंबई सेक्टर आहे. तर या मुंबई सेक्टरमध्ये जर आपण पाहिलं तर मुंबईच्या जे वर्क सेंटर आहे, पहिलं सेंटर जे असणार आहे ते असणार मुंबई. या ठिकाणी account executive, secretary assistant, stenographer, computer operator, programming assistant, library assistant, civil executive, okay, electronics executive, त्यानंतर fire safety technician, fire safety executive आहे, फ्रंट ऑफिसर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक्स आहे, आर ए सी आहे. ओके, त्यानंतर अशा टोटल एकशे एकोणचाळीस जागा मुंबई सेक्टर सेंटरसाठी आहे. त्यानंतर दुसरं सेंटर आहे पनवेल. पनवेलसाठी जर आपण पाहिलं तर अकाउंट एक्झिक्युटिव्ह आहे, सेक्रेटरी असिस्टंट आहे, लायब्ररी असिस्टंट आहे, कम्प्युटर ऑपरेटर आहे, civil executive, front officer assistant, electrician, electronics mechanic, fire safety technician अशा वीस जागांसाठीची टोटल वीस जागांसाठीची पनवेल या ठिकाणी भरती आहे. त्यानंतर न्हावा शेवा, जे तुम्हाला माहिती असेल न्हावा ते बंदर आहे खूप मोठं. या ठिकाणी सिव्हिल एक्झिक्युटिव्ह आहे, कम्प्युटर ऑपरेटर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, फायर सेफ्टी एक्झिक्युटिव्ह आहे, त्याचबरोबर फायर सेफ्टी टेक्निशियन आहे, library assistant, secretary assistant, store keeper अशा तेवीस जागांसाठीची भरती न्हावा या ठिकाणी होईल. त्यानंतर गोवा हे जे ठिकाण आहे, गोव्यामध्ये बेसिकली अकाउंट एक्झिक्युटिव्ह आहे, secretary assistant, front office assistant, computer operator, electrician, civil executive, fire safety technician अशा बत्तीस जागांसाठीची गोवा या ठिकाणी भरती होणार आहे. ओके, तर मित्रांनो याच्याबरोबर बाकीचे पण आहे, उरण आहे, उरण आपलं नाशिकमध्ये एक प्रकल्प आहे उरण, त्या ठिकाणी पण आहे जागा आहे, तिथे एक्क्याऐंशी जागा आहेत उरण ठिकाणी. जागा मी रिपीट करत नाही. हजेरा या ठिकाणी मित्रांनो सहासष्ट जागा आहेत आपल्या सेक्टरमध्ये आहे. त्यानंतर बाकीचं वेस्टर्न रिजन आहे, त्याचं आपल्याला काही एवढं घेणं नाही, परंतु महाराष्ट्राचं जे आपलं मुंबई सेंटर आहे, सेक्टर आहे, त्या ठिकाणी खूप जास्त जागा आहेत. नक्कीच तुम्ही अप्लाय करा मित्रांनो. गोल्डन चान्स आहे. जर तुम्ही फ्रेशर असाल, ग्रॅज्युएशन असाल, I T I झाला आहे, दहावी उत्तीर्ण आहात, बारावी उत्तीर्ण आहात, अप्लाय करू शकता, काही अडचण नाही आहे. ओके, खूप साऱ्या जागा आहेत, खूप सारे लोक या ठिकाणी अप्लाय करू शकतात. एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेलं आहे, दहावी पासवाल्यांसाठी पण जागा आहे, बारावीवाल्यांसाठी जागा आहेत, I T आयवाल्यांसाठी जागा आहेत.
बी बी एवाल्यांसाठी जागा आहे, ग्रॅज्युएटवाल्यांसाठी जागा आहे, बी टेकवाल्यांसाठी जागा आहेत, एनी डिग्रीसाठी पण जागा आहेत. त्या खूप साऱ्या जागा मित्रांनो, काय सांगू तुम्हाला मी, जागा जागा आहेत. या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचे पंचवीस ऑक ऑक्टोबरच्या अगोदर. अप्रेंटिसशिपची आपली जी वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. काय डाऊट असेल तर मी तुम्हाला सांगेनच. ओके, स्टायपंड तुम्हाला सांगतो मित्रांनो, ग्रॅज्युएट अप्रेंटिस जे असणार आहे, ज्यासाठी B A, B Com, B S C, B B A, B E, B टेकवाला apply करतात त्यांना नऊ हजार रुपये सॅलरी मिळेल. शिकाऊ पिरियड आहे, नक्कीच तुम्हाला सॅलरी आहे थोडी कमी, पण नंतर त्याचा फायदा होईल. थ्री इयर्स जर डिप्लोमा झाला असेल तर आठ हजार पाचशे रुपये सॅलरी मिळेल. ट्रेड अप्रेंटिस जर दहावी बारावी झाली असेल, द दहावी बारावीला सात हजार सॅलरी आहे, I T आयवाल्यांना सात हजार सातशे आहे. दोन वर्षाचा I T असेल तर आठ हजार पन्नास सॅलरी या ठिकाणी असणार आहे. सिलेक्शन प्रोसेस कशी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कुठलाही पेपर द्यायचा नाही आहे. सिलेक्शन प्रोसेस तुमच्या मार्क्स बेसवरती तुम्हाला फायनल सिलेक्शनच्या लिस्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी शॉर्टलिस्ट केलं जाईल. असा हा पॅटर्न आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला कुठलीही फी भरायची नाही आहे. ओके, डेट ऑफ रिझल्ट तुमचा या ठिकाणी अकरा नोव्हेंबरला तुम्हाला कळवला जाईल, तुमच्या ईमेलद्वारे तुम्हाला कळवलं जाईल. जर काही डाऊट असतील तर नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही मित्रांनो. धन्यवाद.